आंबोडे सरपंचपदी जिजाबाई गर्दे यांची बिनविरोध निवड. धुळे तालुक्यातील आंबोडे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी जिजाबाई बबनराव गर्दे यांची तर उपसरपंचपदी गुलाब पुंडलिक रखमे यांची बिनविरोध निवड झाली. मंगळवारी आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आंबोडे ग्रामपंचायतीच्या कार्यालयात निवड प्रक्रिया पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून एम एस अहिरराव यांनी कामकाज पाहिले, तर त्यांना ग्रामसेविका सारिका परदेशी, तलाठी ललिता वाघ यांचे सहकार्य लाभले. भाजपचे धुळे ग्रामीणचे नवनिर्वाचित आमदार राम भदाणे, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भदाणे, भाजपाचे युवा नेते अनिकेत पाटील यांच्या पॅनलतर्फे यांच्या मार्गदर्शनात सरपंच पदासाठी जिजाबाई गर्दे आणि उपसरपंच पदासाठी गुलाब रखमे यांनी नामनिर्देशित पत्र दाखल केले. निवड प्रक्रियेत उपस्थित ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थांनी सर्वानुमते सरपंचपदी जिजाबाई गर्दे, उपसरपंचपदी गुलाब रखमे यांची बिनविरोध निवड केली. त्यानुसार निवडणूक निर्णय अधिकारी अहिरराव यांनी सरपंचपदी जिजाबाई गर्दे तर उपसरपंचपदी गुलाब रखमे यांची बिनविरोध निवड झाल्याचे घोषित केले. सदर निवडणूक प्रक्रिया ही बिनविरोध होण्याकामी ग्रामपंचायत सदस्या शोभाताई रामदास ठाकरे, प्रमिला रतन पारखे, योगेश केशव यादव यांची महत्वाची भूमिका होती. तर बिनविरोध निवडीनंतर नवनिर्वाचित सरपंच जिजाबाई गर्दे, उपसरपंच गुलाब रखमे यांची गावातून ढोल ताशांच्या डीजेच्या तालावर नाचत गाजत गुलालाची उधळण करीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. तर जिजाबाई गर्दे या महाराष्ट्र कुस्ती चॅम्पियन स्वर्गीय पैलवान रामभाऊ गर्दे, मनोज गर्दे यांच्या काकू असून तर सुरेश गर्दे यांच्या मातोश्री आहेत. गर्दे परिवाराला ग्रामपंचायतीत दुसऱ्यांदा सरपंच पदाचा मान मिळाला असून यापूर्वी दोन हजार सातमध्ये किशोर रामभाऊ गर्दे उपसरपंच होते, तर दोन हजार चौदामध्ये कमलबाई रामभाऊ गर्दे या सरपंचपदी विराजमान होत्या. विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन पद देखील गर्दे परिवाराच्या सदस्यांनी भूषविले असून अतिशय पारदर्शकपणे सर्व कारभार त्यांनी केला असून पुन्हा एकदा या ठिकाणी गर्दे परिवाराला सरपंचपदी विराजमान करण्यात आले आहे. निवडणूक बिनविरोध होण्यासाठी विनोद बागले, किशोर गर्दे, दिनेश कांतीलाल गर्दे, दिलीप निकम, नानासाहेब सरग, उमेश सरग, रमेश पांडुरंग खरात, विठ्ठल सरग, मच्छिंद्र पाटील, महेश गर्दे, ज्ञानेश्वर बागले, राजू पाटील, भास्कर बाबाजी यादव, प्रमित अशोक शिंदे, रमेश शिवराम पवार, किशोर यादव, प्रवीण यादव, कल्पेश खरात, यादव परिवार, पारखे परिवार, कदम परिवार, दरेकर परिवार, गाडवे परिवार, सरग परिवार आदी समस्त आंबोडे ग्रामस्थ यांचे अनमोल असे सहकार्य लाभले. तर यावेळी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, चंद्रशेखर पाटील, रवींद्र इंगळे, तुषार बापणा आदी पदाधिकारी देखील उपस्थित होते. त्यांनी देखील नवनिर्वाचित सरपंच जिजाबाई गर्दे, उपसरपंच गुलाब रकमे यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर येत्या काळात आंबोडे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व सदस्यांना सोबत घेऊन गावाचा विकास करू असा विश्वास या ठिकाणी सरपंच, उपसरपंच यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
इथे जमलेले माझे बंधू बहिणी यांची सभासद माझी त्यांच्यावर खूपच त्यांनी उपकार केले असं म्हणून मला त्यांनी आज वय नसताना बी उभं केलेले, त्यांचे खूपच उपकार झालेले आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
अकरा दोन हजार चोवीस रोजी आंबोडे गावच्या सरपंचपदी माननीय जिजाबाई बबन गर्दे यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली व आमचे मित्र गुलाब भाऊ रकमे यांची उपसरपंचपदी निवड झाली. तरी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो व गावाने त्यांच्यावर जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाचा कोणत्याही पद्धतीचा तडा न जाऊ देता त्यांनी येणाऱ्या काळासाठी गावाच्या विकासासाठी आमदार निधी असो, खासदार निधी असो व चौदा वित्त आयोग असो, अशा अनेक प्रकारचे निधी गावाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणावर तालुक्याहून गावापर्यंत आणण्याचा मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करावा व आंबोडे गावातील शेती विहिरींचा प्रश्न असो, गोट्यांचा प्रश्न असो, प्रत्येक लाभार्थ्याला त्याचं अनुदान व स सगळ्यांना सहकार्य त्यांनी करावे व ही निवडणूक माननीय आमचे नेते रामदादा भदाने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. माननीय राव बाळासाहेब रावण भदाने हे आमचे नेते यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक पार पडली. तरी उपस्थित असलेले सर्व गाव गावकरी, आमचे मित्र योगेश भाऊ यादव ग्रामपंचायत सदस्य, रतन भाऊ प्रमिलाबाई रतन पारखे यां हे बी ग्रामपंचायत सदस्य, शोभाबाई ठाकरे हे पण ग्रामपंचायत सदस्य, अशा पाच मेंबरांनी जाहीर पाठिंबा देऊन सन आज जिजाबाई बबन गर्दे यांना सरपंचपदी आज विरामन केले आहे. तरी उपस्थित असलेले माननीय आमचे रमेश भाऊ खरात, विनोद भाऊ बागले, ज्ञानेश्वर भाऊ उखा बागले, किशोर भाऊ गर्दे, प्रमित भाऊ शिंदे, नरेश भाऊ यादव, भास्कर बाबाजी यादव, दिनेश भाऊ गर्दे, सागर भाऊ थोरात आदी उपस्थित असले इथं असलेल्या सर्वांचेच मी मनापासून आभार करतो व येणाऱ्या काळासाठी गावाचा विकास सगळ्यांनी सर्वानुमते व्हावा हीच आजच्या श्रीरामचरणी प्रार्थना करतो.